न्यूज एक जालना सूड़ या प्रकरणाची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कर हस्तक्षेप करत सहा पर्यवेक्षकांवर निलंबनाची कारवाई केली आहे अंबड तालुक्यातील जांभुवत विद्यालय रोहिलागड प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक विद्यालय शहागड तसेच श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ विद्यालय अंकुशनगर या शाळांमध्ये बारावीच्या परीक्षेदरम्यान कॉपीचा प्रकार उघड झाला होता काल पहिल्याच पेपरच्या दिवशी अंबडचे उपविभागीय अधिकारी एस डी एम आणि तहसीलदारांच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली होती या प्रकरणी सहा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली होती त्यानंतर संबंधित तिन्ही परीक्षा केंद्रांवरील सहा पर्यवेक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे शिक्षिका पी सोळंके शिक्षक बी ई हो निलंबनाचे आदेश जारी केले असून याबाबत माध्यमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी माहिती दिली केंद्रावर आंबड तालुक्यात कारवाई झालेली आहे आणि जवळपास सहा विद्यार्थ्यांवर आपण कारवाई केलेली आहे आणि सहा शिक्षकांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे काय प्रमुख कारण काय असं कारवाईचं त्यांच्या वर्गखोलीमध्ये जे उपवारी अधिकारी आणि मान्य तहसीलदार साहेबांनी भेट दिली आणि विद्यार्थी कॉपी करता कॉपी विद्यार्थी जवळ आढळल्यामुळं कारवाई करण्यात आली यापुढे अशा प्रकारचा कोणत्या गैरप्रकाराला शिक्षण विभागाने गा जिल्हा प्रशासन मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा पार पडत आहोत कोणत्या प्रकारचा गैरप्रकाराला थारा मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगल्या प्रकारच्या परीक्षा साठी वातावरण तयार करा वातावरणात परीक्षा द्यावी कोणत्या विद्यार्थ्यांनी यापुढे गैरप्रकार करण्यात येऊ नये आणि शिक्षकांनी देखील वर्गखोलीमध्ये तपासूनच विद्यार्थी पाठवावे जेणेकरून शिक्षकांवर यापुढे कारवाई करण्याची वेळ येणार नाही तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा